सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून वाढणाऱ्या तापमानामुळे लोकांना झाडांचे महत्त्व कळत आहे. त्यामुळे वाढदिवसानिमित्त अन्य खर्चाला फाटा देत सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 1 जून ते 9 जून 2024 पर्यंत 1000 झाडे लावण्याचा संकल्प माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केला आहे. शनिवारी 1 जून रोजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वाढदिवसापासून दररोज 9 दिवस 100 झाडे लावण्यात येणार आहेत. शनिवारी पहिल्या दिवशी 1 जून रोजी रेल्वे कोल्हापूर ब्रिज ते रजपूत मंगल कार्यालय रोड या ठिकाणी सकाळी 10 वाजता वृक्षारोपणाला सुरुवात करण्यात येणार आहे. यंदाच्या पावसाळ्यात पर्यावरण जपण्याचा संकल्प करून जवळपास 1000 झाडे लावून ते जगविण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी दिली आहे. तसेच या संकल्पनेत शहरातील विविध राजकीय नेते, नगरसेवक, सामाजिक कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रभागात वाढदिवस, सण किंवा विविध कार्यक्रम हाती घेताना वृक्षारोपण करावे असे आवाहन केले आहे. सन 2022 साली माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी प्रभाग 20 मध्ये 60 झाडे लावली होती. त्यातील 57 झाडांचे योग्य संगोपन केल्याने आज ती झाडे 10 फुटापर्यंत वाढली आहेत. शिवाय भविष्यात उत्तम सावली आणि प्राणवायू देण्यासाठी तयार होत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. तर प्रभाग क्रमांक 20 मधील कोल्हापूर रस्ता आतील अंतर्गत रस्ते अशा ठिकाणी 9 दिवस खास करून आंध्र प्रदेशवरून मागवलेली किमान 8 फुटी वड, लिंब आणि करंज या जातीची 100 झाडे अशी 1000 वृक्षांची लागवड आणि पूर्ण संगोपन प्रभागातील नागरिकांच्या हस्ते करण्यात असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
पृथ्वीचं वातावरण किती वाढलेलं आहे सगळ्यांना माहीतच आहे. आपण सगळ्यात पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सगळ्यात सेफ जिल्हे होते, पण इथं पण या उन्हाळ्यात जवळजवळ 43वर तापमान गेलेलं आहे. मागील 40 वर्षात आधुनिकीकरणाच्या नावावर सगळ्यात जास्त नुकसान माणसानं या पृथ्वीचं केलेलं आहे आणि मोठमोठे रस्ते झाले, डेव्हलपमेंट झाले, मात्र जी आपली 100-100 वर्षाची झाडं होती ती मात्र सगळी नष्ट झालेली आहेत. झाडं मोठमोठी तोडली जातात आणि हायवेच्या मध्ये छोटेसे वेल लावले जातात आणि याचाच परिणाम आहे की तापमानात वाढ होत आहे. सांगलीसारख्या जिल्ह्यात आज 43 वातावरण तापमान होत आहे. तेव्हा मी मनापासून ठरवलं आहे की 1 जूनला जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा वाढदिवस आहे. 1 तारीख ते 9 तारीख या दरम्यान दररोज 100 ते 150 झाडं या मिरजमध्ये येणाऱ्या वेगवेगळे जे रस्ते आहेत, कृष्णा घाटाचा रोड असेल, निलजी बामणीचा असेल, कोल्हापूरकडनं येणारा असेल, असे विविध रोड आम्ही सिलेक्ट केलेले आहेत. प्रभाग 20ला प्राधान्य दिलेलं आहे. मधले पण काही 9 मीटरचे रोड आहेत, हा रोड आहे. या रोडला आम्ही 7 ते 8 फुटी झाडं 1000 झाडं लावतोय बरोबर, आणि व्यवस्थित पाईल्सनं त्याचे खड्डे मारून, ट्रॅक्टर आणून पाईल्सनं खड्डे मारून व्यवस्थित एक झाड 500-550 रुपयेपर्यंत जाणार आहे या सगळ्या खर्च. पण 4-5 लाख रुपये खर्च उद्या, पण वाढदिवसाचे दुसरे कार्यक्रम आमच्याकडून टाळून आम्ही झाडं लावायचा हा एकच कार्यक्रम करत आहे आणि मिरज सिटीला एक ग्रीन सिटी करण्याचा प्रयत्न आहे. माझं सर्वच माजी नगरसेवक, माजी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपल्या आपल्या प्रभागात आपण कशाचं तर असं औचित्य साठून म्हणजे औचित्य गाठून वाढदिवस असू द्या, हे असू द्या, आपल्या प्रभागात एक 500-500 तर झाडं सगळ्यांनी लावली पाहिजेत अशी माझी विनंती.